Audio Jungle. Audio Jungle.
नुकताच आपण धाप चित्रपट पाहून आलात. आपल्याला धाप चित्रपट कसा वाटला?
धाप म्हणजे योगेशची जी संघर्षाची कथा आहे, म्हणजे धाप चित्रपट सुरू करण्यापासूनची त्याला <clears throat> producer मिळण्यापर्यंतची, वितरकापर्यंतची एक उत्तम अशी कलाकृती त्याने बनवलेली आहे. एक विट्याचा जो संघर्ष आहे तो त्याने पडद्यावर मांडलेला आहे आणि एक जाता जाता एक सुंदर असा मेसेज तो चित्रपट देऊन जातो प्रेक्षकांना.
त्यातली एखादी कथा सांगा आवडलेली.
कथा आवडलेली म्हणजे विट्याची जी कथा आहे, म्हणजे हिंदू मुस्लिम जे आज काही जे आपण वातावरण बघतोय किती दूषित झालेलं आहे, हिंदू मुस्लिम आपण सगळे एकच आहोत, हा एक आज चांगला मेसेज योगेशने या चित्रपटाच्या माध्यमातून लोकांपर्यंत दिलेला आहे.
जुन्नरच्या जनतेला काय आव्हान कराल?
जुन्नरच्या जनतेला माझं एकच आव्हान आहे, योगेश आपल्या पंचक्रोशीतील एक उत्तम अभिनेता, उत्तम दिग्दर्शक आहे. योगेश आमचा लहानपणापासूनचा मित्र आहे. एक उत्तम कलाकृती त्यांनी बघितलेली आहे. सगळ्यांनी त्याच्यावर भरभरून प्रेम करा, सगळ्यांनी हाऊसफुल करा. नारायणगावमध्ये आपल्या लक्ष्मीनारायण नारायण इथला जो लक्ष्मी थिएटरचा जो शो आहे, सगळ्यांनी भरभरून प्रतिसाद द्या आणि हाऊसफुल करा.
लक्ष्मी थिएटर. धन्यवाद.